वय वर्ष 3. अरे आता कुठं ती बोलायला शिकली असेल, आता कुठं ती चालायला शिकली असेल, परंतु एका नीच वृत्तीच्या हरामखोराने, भिकारचोटाने ही कळी उमलण्याआधी खोडून घेतली, तिचा चोळामोळा केला आणि तिच्या डोक्यात दगड घातला. घटना आहे मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावची. एका 3 वर्षाच्या चिमुकलीवरती एका नीच मानसिकतेच्या नराधमाने अत्याचार केला. अरे कुठे चाललो होतो आपण? या अशा मानसिकतेच्या लोकांना भर चौकात ठेचलं पाहिजे, त्याच्यावरती कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. आपली न्यायप्रणाली ही वेळखाऊ आहे. या नराधमाचा फास्टॅगवरती चालून एका महिन्यामध्ये खटला निकाली काढला पाहिजे, तर या मुलीला खऱ्या अर्थानं न्याय भेटेल. आणि इथून पुढे अशा होणाऱ्या घटना याच्यावरती आळा बसेल. या गोष्टीकडे थोड्याफार गांभीर्याने या राजकारणी लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. आता सर्व काही निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत, चॅनलवाले, पत्रकार सगळं काही त्याच्यामध्ये व्यस्त असल्यामुळे हा विषय मागं पडता कामा नये, माझी विनंती आहे.